दुसरी कुठे आहे?
घाई घाई माझी नेहमीच घाई असते शेवट. खालची राणी नेहमी अशीच आहे.
करेक्ट, राणी नावाच्या अशाच असतात ना.
मस्करी केली मी रागवणार तुमच्यावर. कधी रागवले का आजपर्यंत?
नाही, पटकन करतच नाही ना, लगेच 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 लगेच.
नाही, ते सत्यच आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ गोंधळाच्या कार्यक्रमाचा आहे. माझी मावशीच्या मुलीच्या घरी गोंधळाचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी आम्ही इथे आलो आहे. चला तुम्हाला दाखवते. ही इथे जेवणाची सोय केलेली आहे. इकडं कुठे? इथे या सर्व सुवासनी बायका बसलेल्या आहेत. यांच्या गावात पहिले सुवासनी बायका जेवतात आणि मग बाकीचे सगळे जेवतात. ही इथे मागे माझी मावशी बसले, तिला फार आवडतं असं व्हिडिओमध्ये येणं, फोटो काढणं वगैरे. ही माझी मावशीची मुलगी आहे उजूताई, तिच्या घरी आज गोंधळाचा कार्यक्रम आहे. आणि आता आम्ही इथे जेवायला बसलेलो आहोत.
मावशी, मला नाही घेतलं, मला नाही घेतलं.
बस. यांच्या गावामध्ये बहुतेक सर्व माळकरी लोक आहेत, त्याच्यामुळे इथे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण असतं.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, निलेश रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
नॉनव्हेजमध्ये मटन, चिकन रस्सा, भोकाचे वडे आणि भात असा मेनू आहे. गोंधळाचा कार्यक्रम खूप छान पार पडला. त्यानंतर आम्ही इथे या अंगणामध्ये बसून रात्री 3 वाजेपर्यंत गप्पा मारल्या आणि अर्थातच थोडं सकाळी उशिरा उठलो. हा ब्लॉग दुसऱ्या दिवसाचा आहे. आज आम्ही घरी जाण्यासाठी निघणार आहोत. तर निघायच्या अगोदर मावशीच्या घरी जे पण काय आंबे उरलेत तर ते पूर्ण काढण्याचा प्रयत्न चालला आहे माझा आणि माझ्या बारक्या मावशीचा. आपट काय? हा मोठा आहे ग, लय मोठा आंबा आहे. अगं तुझ्या मार, ते पिकायला नाही ठेवायचे आहेत करबटी.
ते कसं कोणते काढून नेतात.
हा.
कधीतरी करपटीला तरी जवळपास.
केवढा मोठा आहे बघ.
नारळ नारळ.
बघ ना, ते बघ दीप्ती चपला घालून आणि आम्ही बिना चपलीच्या फिरतोय. ते बघ हो, ते बघ हो. मग काय नाही, त्याच्यावर स्टुलावर चढायची गरज नाही, स्टुलावर चढायची गरज नाही. हे बाय बाय स्टूल पकडलाय.
हो, पाय लावून ठेवला. मगाच बोलायचं नाही, बाहेर भरपूर होती. तू बाजूला.
ए स्टुलावर न पडशील, बाजूला हो. काय आंबा काढायला? काल जे आंबे काढले ते कलमी आंबे होते आणि आज हे तोतापुरी काढलेत. जास्त नाही घेणार कारण गाडी नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला ट्रेनने जायचं आहे, तर जास्त उचलू शकत नाही. तरी पण बऱ्यापैकी काढण्याचा प्रयत्न केला आहे. इकडे ओला आणि उबर खूप कमी मिळते, त्याच्यामुळे ट्रेन किंवा बस हा दोनच ऑप्शन उरतो. तर आम्ही ट्रेनने चाललो आहे. मावशीच्या मुलाने पनवेल रेल्वे स्टेशनपर्यंत आम्हाला गाडीने सोडलं आहे आणि आता पनवेलवरून ठाण्याला आम्ही ट्रेनने जाणार आहोत. मावशीच्या घरी घरचे आंबे काढताना खूप उत्साहाने एवढे आंबे काढतो आणि मग आणताना एवढी फाटते की काय विचारून सोय नाही. तर फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे. अन्वय, हां हे बघा शॉपिंग चालू झाली.
अन्वयने काय घेतलं? काय आलं? 100 100. जीपे आले घरी आता. मध्ये काय व्हिडिओ नाही केला, कारण हातामध्ये खूप सामान होतं त्याच्यामुळे. तर आत्ता आले घरी. बेल वाजले. काय आलं? नाही. अच्छा अच्छा, ते आलं. कुठे आहे चपलांच्या बॉक्सवर? काय काय नाही आहे. आले फायनली घरी आले. मस्त 2 दिवसाने आपल्या घरी आले. चला आता थोडासा ना चहा पिते, फ्रेश होते थोडे आणि मग चहा पिते. तर चला, हा आमचा ब्लॉग सगळा कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.